लग्नाच्या सीझनमध्ये बिहारमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. हे प्रकरण मुंगेर जिल्ह्यातील आहे, जिथे लग्न समारंभ सुरू असलेल्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. लग्नानंतर अवघ्या चार दिवसात नवरदेवाचा मृत्यू झाला. या घटनेने सर्वांना धक्का बसला आहे. कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीतील भुसा गल्ली येथे दुर्गाप्रसाद यांचा एकुलता एक मुलगा तीस वर्षीय आशिष कुमार याचा तेरा फेब्रुवारी रोजी थाटामाटात विवाह पार पडला. एकुलत्या एक मुलाच्या लग्नामुळे दुर्गाप्रसाद यांच्यासह संपूर्ण कुटुंब आनंदी होते. वडिलांनी मुलाच्या लग्नात कोणतीही कसर सोडली नाही. पाटणा येथील रहिवासी अशोक कुमार सिंह आणि किरण कुमारी रंजन यांची मुलगी करिश्मा हिचा विवाह मोठ्या थाटामाटात पार पडला. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी चौदा फेब्रुवारीला लग्नाची मिरवणूक मुंगेरला परतली, तर सोळा फेब्रुवारीला रिसेप्शन आयोजित करण्यात आलं. सतरा फेब्रुवारीला करिश्मा माहेरी गेली. करिश्मा आईवडिलांच्या घरी गेल्यानंतर आशिष त्याच्या घरी पाहुण्यांची सेवा करण्यात व्यस्त राहिला. शनिवारी रात्री उशिरापर्यंत घरात विखुरलेल्या वस्तू त्याने व्यवस्थित केल्या आणि रात्री एकच्या सुमारास तो झोपण्यासाठी त्याच्या खोलीत गेला. रात्री दोनच्या सुमारास अचानक श्वास घेण्याचा त्रास होऊ लागला आणि तो वडिलांना फोन करू लागला. आशिष पलंगावरून खाली पडला. त्याच्या डोक्याला किरकोळ दुखापत झाली. त्याचे वडील व इतर कुटुंबीय खोलीत पोहोचले तोपर्यंत आशिषचा मृत्यू झाला होता. कुटुंबियांनी त्याला उपचारासाठी रुग्णालयात आणले असता मृत घोषित करण्यात आले. एकुलता एक मुलगा गमावल्याने सर्वांनाच धक्का बसला. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.